नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक
15 एप्रिल 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक 4 क्विंटल, कमीत कमी 2401, सर्वसाधारण आहे 3001, जास्तीत जास्त दर आहे 3601 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 17 क्विंटल, कमीत कमी 2501, सर्वसाधारण आहे 2878, जास्तीत जास्त दर आहे 3255 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 12 क्विंटल, कमीत कमी 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 6200 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 6300 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 441 क्विंटल, कमीत कमी 6184, सर्वसाधारण आहे 6367, जास्तीत जास्त दर आहे 6550 रुपये क्विंटल. मूग आवक 2 क्विंटल, कमीत कमी 7200, सर्वसाधारण आहे 7200 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 1 क्विंटल, कमीत कमी 11,000 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 53 क्विंटल, जाते लाल, कमीत कमी दर 11,001 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 11,326 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 11,651 रुपये क्विंटल. जात होती लाल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 80 क्विंटल, कमीत कमी 11,001 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 11,401 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 11,801 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 11 क्विंटल, कमीत कमी 4300, सर्वसाधारण आहे 4487, जास्तीत जास्त दर आहे 4675 रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक 605 क्विंटल, कमीत कमी 4668, सर्वसाधारण आहे 4696. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4723 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.